गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, सकाळी सकाळी आरची केळा खात आहे. आरची चालली आता क्लासमध्ये आणि साहिल इकडे ब्रश करत आहे. आणि आता वाजले 9. साहिल आत्ता उठलेला आहे. आणि बघा, माझे स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आणि माझ्या वट्ट्यावर बघा किती पसारा आहे. ते पण आवरून घ्यायचं आहे. ते पण आता साफ करायचं आहे. आता भांडे वगैरे घासून घेते आणि साहिलला न्यायचं आहे दवाखान्यात. तर चला, आता पटापट करते मी कामं आणि त्याला नेते दवाखान्यात. आणि आरचीने देवपूजा पण केलेली आहे. बघा, इकडे पूजा पण करून घेतली आरचीने. आरची चालली आता क्लासमध्ये. तर मी आपले आता पटकन कामं आवरते आणि दवाखान्यात जाते. आता माझे पूर्ण कामं पण झाले. बघा, आता हे भांडे लावायचे आहेत. पूर्ण वट्टा पण साफ केलं आहे. भांडे लावायचे आहेत. भांडे पण घासून झाले आणि गॅस पण पुसून झाले. सर्व झाडू पोछा वगैरे झाले आहेत. कपडे पण झाले. बघा, तिकडे पाठीमागे कपडे पण आहेत आणि कामं पण झाले. तर आता जायचं आहे दवाखान्यात आणि आरची पण आहे. ते बघा, त्याची ती आरची पण आहे. तर आता जाते दवाखान्यात.
गोळी घेऊन जायचं.
तर आता आलो दवाखान्यातून घरी. बघा, इकडे साहिलचं जेवण चालू आहे. इकडे आरची झोपलेली होती. आरचीला पण उठवलं झोपेतून. आता जायचं आहे आता दुकानात. बघा, याची औषध वगैरे दाखवते. एवढे सारे औषध आहेत आतमध्ये, दिसते का? एवढे सारे औषध आहे. आणि आता घ्यायची आहे का? आताची काहीच नाही आहे ना? चला, आता जाते दुकानात. बघा, आता आलो घरी आणखी आणि आता वाजले 9. आणि बघा, साहिलसाठी काय आणला एक्सरसाइज करायला. ते बघा, ओपन करून दाखवते. हा बघा, हा, असा करायचा. हा उलटा आहे ना? हा सीधा आहे. असा पकडायचा आपल्याला आहे ना? असा फूक मारायचा ना. कोणाचं असं म्हणजे तोंडातलं नाही पाहिजे. नाही, मी असे तोंडात नाही टाकलं, असंच पकडलं. तर बघा, साहिलला एक्सरसाइजसाठी हा काय म्हणते याला? आ? काय म्हणते?
काय म्हणते तर माहीत नाही, तर ते आणलंय. साहिलला लागत होता एक्सरसाइज आणि साहिल उद्यापासून एक्सरसाइज करणार आहे. तर बघा, आरची इकडे काढत आहे समोसा. या, सगळ्यांना आता आरची समोसा देत आहे. चटणी दे ना.
असं देऊ याच्यात हे म्हणलं.
अगं वाटीत दे ना, वाटीत. इतका कंटाळा येते ना तिला का काही विचारू नका, खूप हद. आणि आता 9 वाजले, कधी स्वयंपाक करायचं कधी, डोकं पण दुखत आहे. आणि साहिलची उसन भरलेली होती, सल भरलेली होती, सल भरलेली होती साहिलची. साहिलला गोळी आणून दिली तेव्हा कुठं आराम पडला तुला. सल भरली होती तुझ्या अंगात, पाठीमध्ये. मग नाही तर साहिलला असं म्हणजे वागता नव्हता येत ना, बसता सुद्धा नव्हता येत. असं त्याला गोळी आणून दिली तेव्हा कुठं त्याला आराम पडलं. मग चला, आता समोसे वगैरे खाऊन घेते आणि आजी पण समोसे खाते. तर चला आता बघा, आता नाश्ता पण करून झालेला आहे आणि आता करते मी स्वयंपाक. जेवण पण झालेलं आहे आताच. चला, आता जायचं झोपाला. ते आरची बसली आहे मोबाईल बघत. इकडे साहिलचं पण मोबाईल बघणं चालू आहे.
किती दिसत आहे झावरा?
नाही ना, कुठे गेलाय? बघत आहे. कॅमेरामध्ये हात जाते मग. बघ, बघा कशी आहे आरची. चला, आता जायचं आहे झोपायला. किती वाजले रे बाळा आता? किती वाजले रे आरची? वाजले किती? किती वाजले रे? चला आता बाय.
बाय.
झोप येत आहे. Good night.